नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून. आज भारतीय लष्करानं पाकव्याप्त जम्मू काश्मीरमध्ये अतिरेकी हल्ल्यांवर सुमारे 9 ठिकाणी अतिरेकी अड्ड्यांवर हवाई स्ट्राईक करून तेथील अड्डे नष्ट करून अनेक अतिरेकांना कंठस्नान घातलेलं आहे आणि त्याबद्दल भारतीय लष्कराचं आणि भारत सरकारचं त्रिवार अभिनंदन. आणि पहलगाम या ठिकाणी झालेली जी हत्या आणि निरपराध असे जे काही पर्यटक होते आणि त्या ठिकाणी त्यांना हिंदू म्हणून फक्त पुरुषांनाच गोळ्या घालून पाकिस्तानी अतिरेक्यांनी ठार केलं आणि त्याची संतप्त क्रिया भारतामध्ये उद्भवली होती. समस्त विरोधी पक्ष यांनी सरकारवर दबाव टाकला. लोकांचा आणि जनतेचा रेटा यामुळं भारत सरकारनं भारतीय लष्कराला सर्व अधिकार देऊन पाकव्याप्त जम्मू काश्मीरमधील अतिरेकी अड्डे उद्ध्वस्त करण्याचा दिलेले आदेश आणि त्यानंतर काल रात्री म्हणजे आज रात्री 1 ते 1:30च्या दरम्यामध्ये हवाई फायरिंग करण्यात आलं आणि भारतीय लष्कराने अतिरेकी तळ उद्ध्वस्त करून पाकिस्तानमधील अतिरेक्यांचं कंबरडं मोडलं. जागतिक पातळीवर या संदर्भात चीनने खेद व्यक्त केलेला आहे. अमेरिकेने देखील खेद व्यक्त करून युद्ध पुढे वाढणार नाही, सर्जिकल स्ट्राईकचा युद्धामध्ये रूपांतर होणार नाही असं बघितलेलं आहे. आणि रशियाने देखील भारतीय लष्कराचं समर्थन केलेलं आहे. इस्रायलने देखील त्या संदर्भात भारताला पाठिंबा दिलेला आहे. संपूर्ण देशामध्ये वाढलेला हिंसाचार आणि त्यासाठी पाकमधील अतिरेकी, जैश ए मोहम्मद अशा संघटना आणि ज्या संघटना भारतामध्ये हिंदू मुस्लिम वाद कसा निर्माण होईल आणि भारतीय लोकांमध्ये असंतोष निर्माण होईल, भारताला कमकुवत करण्याचा प्रयत्न करायला जातो, अशा अतिरेक्यांना, त्या अतिरेकी तळांना उशिरा का होईना पण भारतीय लष्करानं उत्तर देऊन आम्ही कुठल्याही हल्ल्याला समर्थ तोंड देऊ शकतो हे दाखवून दिलेलं आहे. परत लष्कराचं आणि सरकारचं जाहीर आभार. आणि याबद्दल आपलं म्हणणं काय आहे कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.